नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Adira's world. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन छान भाषण. चला तर मग पाहूया. रंग बलिदानाचा आपल्या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा आपल्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा देशभक्तीचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच उपस्थित सर्व देशबांधवांना सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करत आहोत. प्रत्येक भारतीयासाठी हा दिवस अभिमानाचा, सन्मानाचा आणि उत्साहाचा आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाची आहुती दिली. त्या सर्व वीरांना वंदन करूया. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा कारभार सुरळीत चालावा, नागरिकांना सुख समाधानाने शांततेत जगता यावे यासाठी देशाला संविधानाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेमलेल्या संविधान समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाच्या कालावधीत संविधान तयार केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी झाली. म्हणून सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. या दिनालाच गणराज्य दिन असेही म्हटले जाते. आपला भारत देश एक मोठे लोकशाही राज्य आहे, म्हणजे हे लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपण आपल्या देशाचे नागरिक म्हणून देशाच्या विकासासाठी प्रयत्न केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, भाषण आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Adira's world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.